त्यांना नदीवर बघून जा. Oh guys, so guys, welcome to my vlog. आणि आज आहे 6 तारीख आणि आजच्या दिवशी मेन म्हणजे पाऊस पडलेला आहे. जून महिना नसून सुद्धा तरी पण मे महिन्यामध्ये पाऊस पडलेला आहे. ते बघू शकता, तुम्हाला खोटं वाटत असेल तर हा पूर्ण रस्ता आहे, हा पूर्ण चिखलाचा भरलेला आहे. आणि एक मोठी काळजी गोष्ट म्हणजे लग्न वगैरे कार्य सुरू आहेत, तर त्या लग्न कार्यामध्ये विषय असा झाला की आम्ही गेलेलो तर तिथे पाऊस पडून सगळी वाट लागलेला आहे. म्हणजे तिथे त्याला लग्न काहीच करता येणार नाही. आणि आज मला लग्न होता पण मी गेलो नाही कारण की पाऊस पडत होता. आणि आता ती वेळ सुरू आहे लग्नाची, पण लेट जाऊन फायदा नाही. त्याच्यासाठी मग आम्ही जरा निसर्गाचा जरा आनंद घेण्यासाठी बाहेर आलेलो आहेत. तर बघू शकता हा पूर्ण.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, क्या तकलीफ है इनको?
<laughs> गाईज तुम्ही बघू शकता इथे सायलेन्सरचा पाईप वगैरे सब कुछ निकल चुका आहे.
पैसा बर्बाद.
गरम झाला असेल. हेड पूर्ण मागला, विली मार नाही याच्यावर डायरेक्ट, एवढी चढली गाडी. तो गाईज आता आता आलेला आहे आम्ही इथे नदीवर. तर बघू शकता इथे पाणी वगैरे खूप वाढलेलं आहे. इथे ॲस्थेटिक बॉय आमचा हात देऊन उभा आहे, ॲस्थेटिक पोस्ट देतोय. <laughs> ॲस्थेटिक. तो गाईज आता इथे आलेला आहे फायनली, बघू शकता. तर तुम्हाला काही सिनेमॅटिक शॉट देतोय, ते बघा तुम्ही. आवाज येतो का तुम्हाला? तर इथे गरम आहे. तुम्ही मागचा ब्लॉग जाऊन बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा. तो मी अपलोड केला याच प्लेसवरचा आणि ते घरी गेलेलो, मराठीवाड्यावर आलेलो. तर तेव्हा किती पाणी खोल म्हणजे खालच्या पातळीला गेलं होतं. आता पाणी वरती आलेले, एकदम कूल चिल. नको नको नको. तर असं काय तुम्हाला सिनेमॅटिक शॉट द्यायचं ट्राय करतो मी, बघूया. Let's enjoyed.
आता इथे ना एक मोठी गोष्ट केली आहे. या बाटलीमध्ये पाणी भरलं होतं फुल आणि सायलेन्सरमध्ये ओतलेले या गाडीच्या.
चांगलं होणार वाटतं.
हे सायलेन्सरला इथे होल आहे, इथून फटाकी मारते, बघू शकता तुम्ही, ब्लॅक ब्लॅक झालेलं आहे. तर पूर्ण पाणी इथपर्यंत गेलेलं आहे. आता ट्राय मारतोय, बघू शकता. Let's go guys. चालू झाली तर. बाबा बाबा, पाणी बघा, पाणी बघा, पाणी बघा, पाणी. गाडी दूर, गाडी दूर भरायला लागली काय.
हे बघ, इकडं फाटलंय असतं.
हे बघ. हो, गाडीने उलटी फटाकी मारली, एक उचकी घेतलेली गाडीने.
अरे आबा, हे बघ, हे बघ, हे बघ इथं होल.
हो ना, मग बघितलं ना. काही मजा आ गया, मजा आ गई, मजा आ गई, मजा आ गई.
कलर टाकला याच्यात मस्त उडेल ना असं.
रंग पिचकारी तो तूने अशी लगेच रील बनवली हो गाईस. काय मारतो R1 फायरवर अशी करतो तर TVS वर. सिनेमॅटिक शॉट घ्यायला लागतील भाई.
किक मार ना, किक मार ना.
सिनेमॅटिक शॉट घेतो गाईज.